राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
आमरण उपोषण पोलादपूर नगरपंचायत विरुद्धचे दुसऱ्या दिवशी दुपारी दोन वाजता सुटले, तर पंचायत समिती शिक्षण विभागाच्या विरुद्धचे उपोषण सायंकाळी सहा वाजता सुटले. पोलादपूर येथे एक मे महाराष्ट्र दिनापासून छत्रपती श्री शिवाजी महाराज स्मारका शेजारी एकाच व्यासपीठावर मनसेच्या वतीने पोलादपूर नगरपंचायत प्रशासनाच्या विरोधात मनसे पोलादपूर तालुका अध्यक्ष दर्पण दरेकर यांचे आमरण उपोषण, तर पोलादपूर पंचायत समिती अंतर्गत शिक्षण विभाग विरोधात मनविसे तालुका अध्यक्ष ओंकार मोहिरे यांचे आमरण उपोषण. सदर उपोषण करताना उपरोक्त विषयांवर नगरपंचायत व शिक्षण विभाग यांच्याकडे अनेक प्रश्न मांडले असून याबाबत काही बाबतीत वरिष्ठ कार्यालयाच्या आदेशाकडे देखील दुर्लक्ष केले गेल्याचे उपोषणकर्त्यांचे म्हणणे आहे. उपोषणकर्ते दर्पण दरेकर यांना नगरपंचायत मुख्याधिकारी यांच्या माध्यमातून एक महिन्याच्या आत त्यांनी मांडलेल्या सर्व प्रश्नांचा खुलासा करून योग्य ती कारवाई केली करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर व नगराध्यक्षा शिल्पा दरेकर, उपनगराध्यक्ष प्रसाद इंगवले, बांधकाम सभापती सिद्धेश शेठ यांनी मध्यस्थी करत पाठपुरावा करण्याची हमी दिल्यानंतर उपोषणकर्ते दर्पण दरेकर यांनी दुपारी दोन वाजता ज्यूस देऊन उपोषण सोडवले. यावेळी त्यांच्यासोबत मुख्याधिकारी यांच्या वतीने नगरपंचायत इंजिनियर निशांत अवसरमळ व प्रभारी ओ एस रुपेश जाधव हे उपोषणस्थळी लेखी पत्र घेऊन उपस्थित राहिले. तर पंचायत समितीच्या वतीने ओंकार मोहिरे यांचे उपोषण सोडवण्यासाठी सायंकाळी सहा वाजता पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी सौ दीप्ती गाठ, गट शिक्षण अधिकारी सुभाष साळुंके, विस्तार अधिकारी हंबीर यांच्या वतीने पंधरा दिवसात योग्य कारवाईचे लेखी आश्वासन देत ज्यूस उपोषण सोडले. उपोषणस्थळी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांसह वैद्यकीय पथक, पोलीस यंत्रणा लक्ष ठेवून होती. तापमानाचा पारा बेचाळीस अंशावर चढला असताना सदर उपोषण समाधानकारक सोडवले गेल्याबद्दल पोलादपुरात सर्वत्र समाधान व्यक्त होत आहे. झंझावात न्यूजसाठी संपादक सचिन मेहता, पोलादपूर.
संदर्भातील विद्यार्थ्यांचे शाळा प्रवेश अडवणूक असेल, त्यांचे दाखले अडवणूक किंवा अनधिकृत शाळा वर्ग या संदर्भात विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून विविध विषय घेण्यात आलेले होते आणि त्याची या पोलादपूर शिक्षण विभागाच्या मनमानी कामकाजामुळे त्यावर कोणताही उत्तर मिळत नव्हतं. आज आपण या ठिकाणी एक मेला आमरण उपोषणाचा इशारा दिल्यानंतर आमरण उपोषण झालं. आज आम उपोषणाचा दुसरा दिवस आणि आज रोजी एक चार पाच वर्षाच्या कालावधीनं का होईना पण शिक्षण विभागाला जाग आली आणि त्यांनी आपल्याला या लेखी पत्रान्वये एक पंधरा दिवसात प्रलंबित निवेदनांवर कारवाई करण्याचं लेखी आश्वासन दिलेलं आहे. त्यानुसार आम्ही हे आमरण उपोषण आज जरी मागे घेत असलो तरी विद्यार्थ्यांच्या विविध प्रश्नांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना वेळोवेळी आक्रमकपणे आंदोलन घेईल आणि त्यांना न्याय मिळवून देईल.
नगरपंचायत पोलादपूर प्रशासन ज्या पद्धतीने कामकाज करते, ज्या उदासीनतेतून आणि ज्या मानसिकतेतून काम करते, याच्याबद्दल आम्ही एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून उपोषण केलं होतं. जे आमरण उपोषण होतं ते जनतेच्या प्रश्नांसाठी, जनहितांच्या संबंधित आणि त्यांच्या प्रश्नांच्या निगडीत हा विषय होता. आजवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनतेच्या हितासाठी प्रश्न त्यांच्या हाताळत आलेली आहे, त्यांचा आव-, आवाज बुलंद करण्यासाठी सतत प्रयत्नशील राहते. आणि या वेळेस जे आंदोलन हे प्रशासनाविरोधामध्ये होतं. प्रशासन ज्या पद्धतीने कामकाज करते त्याच्यावरती लोकप्रतिनिधींचा अंकुश आहे की नाही या प्रकारची एक शंका आमच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. तरी सुद्धा यावेळेस धनंजय कोळेकर प्रभारी मुख्याधिकारी यांनी आम्हाला एका महिन्यामध्ये आजवरच्या सर्व निवेदनांवरती योग्य ती कार्यवाही आणि या कारवाई कार्यवाही करत असताना त्यामध्ये संबंधित जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई कर करू अशा प्रकारचे लेखी आश्वासन दिलेलं आहे. त्यावेळेस ते पत्र आमच्याकडे आमच्या पोलादपूर नगरपंचायतच्या नगराध्यक्षा दरेकर मॅडम, उपनगराध्यक्ष इंगवलेजी, बांधकाम सभापती सिद्धेशजी आणि प्रशासकीय अवसरमल आणि जाधव साहेब यांच्या उपस्थितीमध्ये पत्र माझ्यापर्यंत घेऊन आले आणि त्यांच्या या पत्राचा योग्य तो मान ठेवून आम्ही हे उपोषण मागे घेतोय. परंतु त्यांनी दिलेल्या एका महिन्याच्या कालावधीमध्ये जर योग्य ती कार्यवाही आणि झाली नाही तर नाईलाजास्तव या पुढचं होणारं आंदोलन या यापेक्षाही उग्र असेल या स्थळी हे तुम्ही निश्चित सांगतोय. आणि जनसेवक बनून काम करावं, जनतेचा मालक बनू नये. जनतेचा सेवक म्हणून त्यांनी काम करावं, जनतेचा मालक बनण्याचा प्रयत्न करू नये. आणि अशी मानसिकता ज्या ज्या वेळेस तयार होईल त्या त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनते हितासाठी निश्चितच रस्त्यावर उतरून योग्य ते न्याय निवडण्यासाठी प्रयत्न नक्की करेल.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.